तर मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज एक भव्य दिव्य असं मौजे भोर येथे एक वेताळ बाबा केसरी मैदान आहे आणि या मैदानामध्ये अनेक रती महारथी उपस्थित देखील राहणार आहेत. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे काही नंदींचे गट क्रमांक आणि तास क्रमांक या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर बघूया. तर मित्रांनो, या आजच्या मैदानामध्ये आपल्याला बावधनकरांचा लक्षा आणि हरण्या सहाशे बावीस ही जोडी पाळताना पाहायला मिळणार आहे. तर हरण्या सहाशे बावीस आणि बावधनकरांचा लक्ष आपल्याला नक्की कोणत्या गटात पळताना पाहायला मिळणार आहे? तर मित्रांनो, दोन गटात चिठ्ठी निघालेले आहे बावधनकरांच्या लक्षाच्या नावानं आणि हरण्याच्या नावानं. पहिली म्हणजे गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक तीनमध्ये आणि दुसरी म्हणजे गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक चारमध्ये. तरी नक्कीच या दोन्ही गटापैकी एका गटात शंभर टक्के आपल्याला हरणे आणि लक्ष शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, शेवळाबांचा पाखऱ्या सुद्धा आपल्याला आज भोर मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. आणि शेवाळाबांचा पाखऱ्या आपल्याला गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक दोनमध्ये चिठ्ठी निघालेले आहे शेवाळाबांच्या नावानं आणि नक्कीच आपल्याला या गटात शेवाळाबांचा पाखऱ्या शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये संभाजी एक्सप्रेस, संभाजीनगर एक्सप्रेस लखन देखील मित्रांनो आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. आणि लखनच्या नावाने देखील दोन तीन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत मित्रांनो. एक म्हणजे गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक चारमध्ये आणि एक म्हणजे गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक सातमध्ये, अशा दोन्ही गटात आपल्याला लखनच्या चिठ्ठ्या निघले पाहायला मिळालेल्या आहेत. तरी आपल्याला नक्कीच दोन्ही गटापैकी एका गटात म्हणजे चार नंबर गटात तास क्रमांक चारमध्ये लखन आपल्याला शंभर टक्के पाहताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये पिंटू शट मोडक यांचा सुंदर उर्फ कॉकटेल देखील आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. आणि सुंदर उर्फ कॉकटेल आपल्याला गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक सहामध्ये चिठ्ठी निघालेले मित्रांनो पिंटू शट मोडक यांच्या नावानं. आणि आपल्याला नक्कीच या गटात आपल्याला कॉकटेल शंभर टक्के पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानामध्ये आपला लाडका दशमिंद केसरी बकासूरच्या नावानं चिठ्ठी काय आपल्याला माहिती पडलेली नाही. माझ्या माहितीनुसार या मैदानात बकासूरच्या नावाने चिठ्ठी निघालेली नाही. तर नक्कीच प्रश्नचिन्ह उभं आहे की बकासूर भोर मैदानात पळेल की नाही. तर नक्कीच आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे की बकासूर या मैदानात भोर मैदानात पळेल की नाही, याची अपडेट आपण शंभर टक्के तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर मित्रांनो, धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.